हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत chicken बिर्याणी. एक टॅमॅटो कापून घ्यायचा आहे, कांदा कापून घ्यायचा आहे. कांदा, टॅमॅटो, लसूण आणि कोथिंबीर. कांदा टॅमॅटो सगळं आपल्याला बारीक उभं चिरून घ्यायचं आहे, बारीक चिरायचं नाही आहे, उभं चिरून घ्यायचं आहे. दोन कांदे घ्यायचे आहेत आणि एक टॅमॅटो घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर पण घ्यायची आहे, देठ काढून घ्यायची आहे. कोथिंबीर पण बारीक कट करून घ्यायची आहे. कुकर ठेवायचा आहे, कुकरमध्ये तेल टा तापवायला ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात अद्रक, लसूण टाकायचं आहे. नंतर थोडासा अद्रक, नंतर कांदा, टॅमॅटो आणि कोथिंबीर चांगलं परतवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे ते लवकर शिजतं. दोन मिनटं शिजलं की त्याच्यानंतर लगेच आपल्याला त्याच्यात मसाले टाकायचे आहेत. chicken मसाला, कांदा लसूण मसाला, धने जिरे पावडर, ते घरचा मसाला, गरम मसाला थोडासा, सगळे मसाले टाकायचे आहे. आणि chicken बिर्याणी मसाला तर टाकायचाच आहे त्याच्यामध्ये. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे, थोडीशी हळद आणि एक मिनटापर्यंत चांगलं शिजू द्यायचं आहे मसाल्यांना. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे chicken. आपण अर्धा किलो असं chicken घेतलेलं आहे. chicken धुवून मग आपल्याला ह्याच्यात टाकायचं आहे. चांगलं मिक्स करायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपण बासमती राईस घेतलेला आहे, बिर्याणी राईस घेतलेला आहे बिर्याणी करण्यासाठी. तुम्ही बारीक तांदळाची पण करू शकता, माझ्याकडे होता म्हणून मी बिर्याणी राईस घेतलेला आहे. आपल्याला किती जण खाणार आहे त्याच्यानुसार आपल्याला भात चांगला धुवून टाकायचा आहे कुकरमध्ये आणि चांगलं मिक्स करायचं आहे आणि त्याच्यात पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही आहे. जेवढे तांदूळ घेतलेले आहे, जर दोन वाटी तांदूळ घेतलेले असतील तर तीन वाटी पाणी टाकायचे. असं जास्त पाणी गेलं की त्याच्यामध्ये चिखल होतं, म्हणून जास्त पाणी टाकायचं नाही आहे आणि कमीही पाणी टाकायचं नाही आहे. अंदाजाने बरोबर पाणी टाकायचं आहे. जेवढा तुम्ही राईस घेतलेला आहे तेवढं पाणी या मापाने घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं आणि कुकर लावून द्यायचं. याच्यात पा चार ते पाच शिट्या घ्यायच्या आणि आपली बिर्याणी तयार झाली. बघा, सुटसुटीत झालेली आहे, पूर्ण असं मोकळा झालेला आहे भात आणि आपली चिखल पण नाही झालेला आहे. अंदाजाने बरोबर पाणी टाकायचं आहे. आपली बिर्याणी रेडी आहे. chicken पण असं मऊ शिजलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झटपट होते कुकरमध्ये बनवली की. Thank you.